Gopichand Padalkar हा शेख चिल्ली माणूस आहे, सूरज चव्हाण यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांवरच्या पडळकरांच्या टीकेला NCPनं हे उत्तर दिलंय. शेख चिल्ली स्वतःची राजकीय फांदी कापून घेतो आहे, पवारांशिवाय या शेख चिल्लीची किंमत झिरो आहे असं सूरज चव्हाण यांनी टीका केली आहे. तर काय नेमकं सूरज चव्हाण यांनी ट्विट केलेलं एकदा आपण पाहूया. सूरज चव्हाण यांनी ट्विट करत अशा प्रकारे पडळकरांवर टीका केलेली आहे. Gopichand Padalkar हा शेख चिल्ली माणूस आहे. जसा शेख चिल्ली फांदी कापताना तुटायचा, बाजूने बसून स्वतःच झाडावरून पडलेला होता, तसा हा शेख चिल्ली महायुतीतल्या नेत्यांवर बोलून स्वतःची राजकीय फांदी कापून घेतोय. या शेख चिल्लीला पवारांना विरोध केला तरच राजकीय जिवंत राहू शकतो. पवारांशिवाय या शेख चिल्लीची मार्केट किंमत झिरो आहे असं सूरज चव्हाण यांनी ट्विट केलंय. Gopichand Padalkar यांनी काल अजित पवारांसंदर्भात एक प्रतिक्रिया दिलेली होती. कार्यक्रमासाठी अजित पवारांना निमंत्रण का नाही असं विचारलं असताना त्यांनी म्हटलेलं होतं Ajit Pawar नकोच, आणि असं थेट विधान त्यांनी अजित पवारांवर केलं होतं.
Zee चोवीस तास.